नमस्कार मित्रमैत्रिणी, मी प्रियांका's किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण चपातीचे सँडविच कसे बनवायचे बघूया. चला रेसिपीकडे वळूया. माझ्याकडे तीन ते चार चपात्या उरलेल्या होत्या. मग म्हटलं आता काय करावं ह्या चपात्याचं, तर चला याचं सँडविचच बनवून पाहू. मग सगळ्यात आधी मी अशी चपातीचे चार भाग केले, अशी कट करून घ्यायची, चार भाग करायचे एका चपातीचे अशा प्रकारे. अशा प्रकारे चार भाग करून मी उक उकडलेल्या तीन ते चार बटाटे उकडून घेतले. त्याची अशी हिरवी मिरची टाकून चटणी केली, थोडा कांदा चिरला, कोथिंबीर चिरली. मस्त असं आता चपातीला आपण पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. सगळ्या चपात्यांना असा पिझ्झा सॉस लावायचा आहे. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी भेटतील. असं सगळ्या चपातीला आपण सॉस लावून घेऊ. चारही पण को चपात्याला लावून घ्यायचं आहे. मस्त असं सॉस लावून झालं आहे. आता त्यावरती आपण चिरलेला कांदा आणि थोडी थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. एक एक साईडनेच टाकायचं आहे चपातीवर कांदा आणि कोथिंबीर. मस्त असं टाकून घ्यायचं. मग त्यावरती आपण बटाट्याची चटणी लावणार आहोत. हिरवी मिरची टाकून मी बटाट्याची चटणी केलेली आहे. आता आपण ती पण त्याच्यावर टाकून घेऊ. मस्त अशी चम्मचनी पसरून घेणार आहोत. चांगली अशी पसरून घ्यायची आहे. जास्त लावायची अशी दाट बटाट्याची चटणी, मग छान वाटतं. मस्त अशी लावून झाली आहे. आता दुसरा भाग आपण त्याच्यावर ठेवणार आहोत. मस्त असं ठेवून फोल्ड करायचं, असं दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. असे दाबून झालेत. आता आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवूयात. तवा असा चांगला कडक गरम करायचा आहे आणि गावरान तूप टाकून भाजायचे आहेत. मस्त असं साईडने गावरान तूप सोडून चांगले असे भाजून घ्यायचे, असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे कुर कुरकुरीत झाले पाहिजे, मस्त कुरकुरीत कडक झाले पाहिजेत. आणि असं गावरान तूप लावून भाजायचे. आता ते भाजेपर्यंत आपण अजून एक करून घेऊ दोन याची. बघा एक साईड किती छान भाजलेली आहे. अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. खरपूस अशी मस्त भाजून, अशी तूप जास्त टाकून भाजायचे म्हणजे अजून खरपूस आणि कुरकुरीत होतात. कडक असे भाजायचे. मस्त असे भाजून झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून त्यावरती साईडने टमाटो सॉस लावणार आहोत. मस्त असं टमॅटो सॉस लावून घ्यायचं. तुमच्याजवळ शेव असली ना तर शेव पण लावू शकता. मस्त असं टोमॅटो सॉस लावून एका प्लेटमध्ये सर्व करायचे.
खाण्यासाठी खूप छान लागतं. तुम्ही एकदा तुमच्या मुलांना नक्की अशा प्रकारे सँडविच करून खाऊ घाला, खूप आवडीने मुलं खातात. एकदा अशा प्रकारे सँडविच नक्की करा, खूप खायला पण खूप छान लागतं आणि टेस्टी पण. Thank you.